नाही दोन हजार नऊच्या वेळची त्यावेळी ते वे आ, मी आव्हानाने विनंती केली होती त्यावेळची परिस्थिती त्या दरम्यान वेगळी होती आत्ताचीही आहे आणि त्या परिस्थितीमध्ये आज मतदानाची टक्केवारी जर बघितली तर दोन हजार नऊला आदरणीय भारत नानांना ना एक लाख सहा हजार त्या ठिकाणी मतदान पडलं होतं आज एक लाख सोळा हजार आठशे तेहतीस त्या ठिकाणी मतदान पडलं आहे थोड्या मतानं माझा पराभव झाला तो पराभव मी स्वीकारला आहे पण ज्यांना त्या ठिकाणी काय वाटत होतं त्यांनी आणि ते मदत केलेल्या सगळ्या त्यांच्या लोकांनी प्रमुखांनी साडेतीन पावणे चार वर्ष काय भोगलं आहे अनुभवलंय हे महिन्या दीड महिन्यापूर्वी त्यांनी स्वतः माईकवरती सभेंच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलेलं होतं आणि काल निकाल लागला आहे आजपासून पुढचे पाच वर्ष त्यांचेच लोक आम्ही तर त्या ठिकाणी स्वाभिमानानं आणि अभिमानानं ताटमानेनं त्यांच्या विरोधात त्या ठिकाणी लढलो आहे परंतु ज्यांनी मदत केली आहे त्यांनी साडेतीन पावणे चार वर्ष भोगले पुढची पाच वर्ष सुद्धा तुम्हाला भोगायची तयारी आजपासून तुम्हाला करावं लागेल आणि त्या उद्यापासून हे त्या ठिकाणी दिसून येईल आणि ही त्यांनीसुद्धा सुद्धा त्यांच्या अंत्यकरणाची मनाची त्या ठिकाणी तयारी ठेवावी लागेल दोन हजार नऊची पुन्हावृत्ती झाली तर भालके नगरपालिकेत जोरदार उतरतील या आश्वासनाने कुठंतरी पटकावा नाही भालके आजही जे माझ्या बरोबर सोबत असणारे मतदार बंधू भगिनी आहेत हे माझ्या पाठीशी आशीर्वाद दे आहेत मी उद्याही आजही आणि उद्याही नगरपालिका असतील पंचायत समिती जिल्हा परिषद या सगळ्या निवडणुकीमध्ये ताकदीनिशी माझ्यासोबतच्या लोकांच्या बरोबर जे माझ्या अडचणीच्या काळात माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून नाही तर दोन पावलं पुढं राहून लढलेत त्याच्यासोबत राहणं हे माझं त्या ठिकाणी जबाबदारी आणि कर्तव्य आहे ती मी त्या ठिकाणी पार पाडीन मी कुठेही अंतर किंवा किंचित भर देखील त्यांच्या मनामध्ये गैरसमज त्या ठिकाणी पसरू द्या विठ्ठलचा चेअरमन आमदार झाला तोच आमदार आता विठ्ठल परिवाराचा नेता आहे असं सांगत अभिजित पाटलांनी काल सुरक्षितावर दंड टोपटले नगरपालिकेला आम्ही विठ्ठल परिवार मैदानात होता असं सांगितलं काय मी काय बोलले त्या ठिकाणी मला माहीत नाही त्या बाबतीत त्यांचं वैयक्तिक मत हे त्यांचं असू शकतं परिवार म्हणून काही घटक आहेत इथं त्या ठिकाणी मतदार बंधू भगिनी या शहरातल्या सगळ्या प्रमुखांशी मग आजी माझे नगरसेवक असतील वडीलधारी असतील ज्येष्ठ असतील तरुण असतील माता भगिनी असतील यांच्याशी चर्चा करूनच उद्याचा आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेणार आहे त्यामुळे कोण नेता काय बोलला मी त्या ठिकाणी बघितलं नाही त्यांचं ऐकलं नाही त्याच्यावर मी त्या ठिकाणी भाष्य करू इच्छित नाही माझ्यासोबतच्या लोकांना विश्वासात घेऊन मी त्या ठिकाणी उद्याच्या निवडणुका पार पाडतो नगरपालिका निवडणुका लोकांची शक्यता आहे आणि शहरात काय प्रॉब्लेम आहे प्रश्न तीन वर्ष झाले नगर नगरप्रेशन नगरसेवक नाही तर संदर्भात काय आपली आघाडी आवाज म्हणजे या शहरातल्या चुकीच्या पद्धतीमुळं सर्वसामान्य नागरिकाला प्रचंड त्या ठिकाणी त्रास होतोय वाढती पाणीपट्टी असेल वाढती त्या ठिकाणी घरपट्टी ज्यावेळी ज्या ज्यावेळी घरपट्टी आणि पाणीपट्टीच्या विरोधात आम्ही सगळे प्रमुख शिवोंना जाऊन त्या ठिकाणी भेटून निवेदनं देऊन आंदोलनाचा इशारा देऊन त्या ठिकाणी ती पाणीपट्टी कमी करण्याच्या बाबतीत त्या त्या दरम्यान प्रयत्न केलेला आहे धुळीचं साम्राज्य आहे पिण्याचे पाणी व्यवस्थित मिळत नाही गटारी त्या ठिकाणी साफ केल्या जात नाहीत हा प्रकार फक्त आणि फक्त गेले दोन ते अडीच वर्षाच्या कालावधीपेक्षा जास्त नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका न झाल्यामुळं आणि तिथं प्रतिनिधीच त्या ठिकाणी भांडायला कोणी नसल्यामुळं आज सर्वसामान्याला नाहक त्रास त्या दरम्यान होतोय आज आजपासूनच आम्ही सगळे शहरातले त्या ठिकाणी प्रमुख आणि त्या त्या भागातले बसून या कारण महिन्यात दीड महिन्यात कधी नगरपालिकेच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका त्या दरम्यान लागू शकतात या बाबतीत सगळ्यांना सोबत घेऊन त्याच ताकदीनं त्या ठिकाणी निवडणुका लढणार आहे आणि जशी दोन हजार अकराला त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं या नगरपालिकेवरती सत्ता स्थापन करून इथल्या महापुरुषांचे पुतळे असतील सुशोभीकरण असेल रस्ते असतील अंतर्गत सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका फक्त अडीच वर्षाच्याच कालावधीमध्ये हातात सत्ता असताना त्या ठिकाणी पार पडली तीच भूमिका घेऊन लोकांच्या समोर जाणार आहे आणि आज जी शहरातली दैनीय अवस्था त्या ठिकाणी नगरपालिकेच्या प्रशासनाच्या माध्यमातून चुकीचा प्रकार जो चालू आहे तो त्या ठिकाणी वेळोवेळी निदर्शनास आणून आम्ही त्या ठिकाणी नगरपालिका आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेला सामोरं जाणार आहे स्वराज्य संस्थांमध्ये भारतांना हे सर्व आणि त्यातून आम्हाला ना ना आता पुन्हा नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतात आता हे महाविकास आघाडीची पाटाफोट झाली किंवा काही बळी निर्माण झाली तर तुम्ही विरोधक म्हणून पंढरपूरात नेतानं काम करत आले काय तिकडे काय इकडे आता त्यांना सोबत घेण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात नाही जे पंढरपूर शहराची जर परिस्थिती बघितली मताच्या आकडेवारी बघितली तर थोड्या म्हणजे बरोबरीत आणि थोड्याफार मताने त्या ठिकाणी आम्ही शहरात पाठीमाग आहे ज्या ज्यावेळी पुढं जाऊन आमच्यासोबतच्या प्रमुख पदाधिकारी आजी नगरसेवक असतील वडीलधाऱ्यांना विचारात विश्वासात घेऊन त्यासाठी जिथं काही पाठीमागं पुढं करावं लागत असेल तर ती करायची भूमिका आजही आमची आहे त्यामध्ये मनामध्ये सोडाची द्वेषाची आणि चुकीची भावना ना काल होती ना आज आहे ना पुढच्या काळात त्या ठिकाणी आणि म्हणून मुळातच या पराभवाची जबाबदारी कुणावरती आणि कुणाच्यावरती नाव न घेता उमेदवार या नात्यानं मी स्वतः त्या ठिकाणी स्वीकारतो आहे आणि म्हणून पुढं जिथं काही पुढं मागे सरकावं लागत असेल तर आम्ही जरूर त्या ठिकाणी मी स्वतः आणि माझ्यासोबतचे प्रमुख त्या ठिकाणी सरकतील आणि आमच्यासोबतच्या अनेक सहकाऱ्यांना भविष्य काळात काम करायची संधी मिळायसाठी मला माझ्यासाठी जितका प्रयत्न त्या ठिकाणी मी केला नाही त्याच्यापेक्षा

ते स्वतः त्यांच्या निवडणुकीमध्ये होते मी माझ्या स्वतः त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये होतो त्यामुळे एकमेकांच्या मतदारसंघात आम्ही त्या ठिकाणी लक्ष देणं किंवा कुठले हे करणं त्यांनाही त्या ठिकाणी जमलं नाही आम्हालाही त्या दरम्यान जमलं नाही कार्यकर्त्यांनी गाव लेवलच्या परिस्थितीनं प्राप्त परिस्थितीनुसार त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे पुढच्या काळात ज्या ज्या परिस्थितीला सामना करावा लागेल वडीलधारी जे प्रमुख सांगतील कारण दोन हजार नऊला पहिल्यांदा आदरणीय भारतनानाने विजय संपादन केल्यानंतर अकराच्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये परिवारामध्ये मतभेद असताना देखील एक ठेवण्याची दे भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली होती त्या भूमिकेतून वडीलधाऱ्याशी प्रमुखाशी चर्चा करूनच मी त्या ठिकाणी निर्णय घेईन मी एकटा कोणताही निर्णय घे ना कधी आजपर्यंत मी घेतला आहे ना इथून पुढच्या काळात देखील कधी त्या ठिकाणी घेण्यासाठी नाही प्रमुख जे सांगतील त्या पद्धतीनं इथून पुढच्या काळात निर्णय घेऊन मंगळवाडा तालुक्यामध्ये अपेक्षित मताधिक्य न मिळण्याचं काय कारण मानलं एक मंगळवडा तालुक्यात अपेक्षित मतदान न घेण्याचं काही त्या ठिकाणी धनशक्ती असेल किंवा काही गैरसमज समज गैरसमज पण मिळालेलं मतदान त्या ठिकाणी कमी नाही आज दोन ताकदीच्या विरोधात मी त्या ठिकाणी एकटा मायबाप जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर त्या ठिकाणी लढतोय आहे आणि म्हणून ती लढाई होत असताना आज पण त्या पोटनिवडणुकीच्या वेळ पडलेल्या मतात देखील कमी न पडता उलट अकरा हजाराचं मतदेखील त्या दरम्यान वाढलेलं आहे पण शेवटी मी सांगितलं पराभव हा पराभवच असतो शेवटी तो मान्य करून त्या ठिकाणी तो निकाल मी स्वीकारलेला आहे मात्र जे कमी पडलो आहे जिथं अडचणी आल्या जिथं मी त्या ठिकाणी कुठं कमी पडलो असेल तरी त्यामध्ये दुरुस्त करून पुढच्या काळात त्या ठिकाणी चुका दुरुस्त करा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या